मी तुझी रे भाग 8. रियाला काही कळत नाही. काय झालं असं अचानक अक्षू घराजवळ आलाय. माझ्यासाठी एवढं काय अर्जंट असेल? ती घाईघाईत तयार होते. तरीही अक्षूबरोबर जायचं म्हटल्यावर स्वतःला दोन दोन वेळा आरशात न्याहाळत असते. मरून कलरचा full hand T shirt, blue jeans घालून केस मोकळे सोडते. हलकासा मेकअप करून ती पटपट जायला निघते. अक्षू जवळ येताच काय अशा प्रश्नार्थक नजरेनं त्याच्याकडे बघते. तो तिला बस गाडीत बोलतो. तो ड्रायव्हिंग करत असतो. त्याच्याच बाजूला येऊन बसते. अक्षू न बोलता गाडी स्टार्ट करून जायला निघतो. काय अक्षू, बोल ना, काय झालं? कुठे चाललो आपण? तू चल, पोचल्यावर कळेल, असं तो बोलतो. खूप वेळ ड्रायव्हिंग करत त्याच्या बंगल्याच्या पाठून टर्न करून वरती टेकडीवर गाडी चढवतो. अचानक ते टेकडीवरची झाडं बघून, थंड हवा आणि तो निसर्ग बघून रिया बोलते, वाव अक्षू, ही टेकडी किती सुंदर आहे. हो, मी प्रत्येक संडेला येतो या टेकडीवर. कधी छान मूड असला तरीही येतो आणि कधी मूड खराब असला तरी पण येतो. खूप जवळचं नातं आहे या टेकडीशी आणि माझं. असं बोलत बोलत गाडी एका ठिकाणी येऊन थांबते. रिया 2 मिनिटं ते बघून भारावून जाते. अक्षूने तिथे गाडीतून रिया पाय ठेवते तिथपासून गुलाबाच्या पाकळ्या टाकून पूर्ण रस्ता बनवलेला असतो. पुढं छोटंसं वरती छानसं बसण्यासाठी स्टेज बनवलेलं असतं. त्याला सगळ्या बाजूंनी heart shape red white balloon लावलेले असतात. पुढं मोठ्या अक्षरात फुलांनी I love you Riya लिहिलेलं असतं. अक्षू तिला हात पकडून त्या फुलावरून पुढे पुढे नेत असतो आणि ती एखाद्या स्वप्नात असल्यासारखं त्याच्याबरोबर पुढे जात असते. हे काय बघते आपण रियाला काही कळत नव्हतं, पण जे काही होतं ते तिला सुकवणारं होतं. तिच्या मोहरलेला चेहरा मात्र अक्षू न्याहाळत होता. तिच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. ज्या मुलांची 5 वर्ष आतुरतेने वाट पाहिली, ज्यांची स्वप्न बघत बघत कित्येक रात्री जागून काढल्या, तो मुलगा आज गुडघे टेकून तिच्यापुढे बसून प्रेमाचा इजहार करत होता. आणि ती मात्र हे सगळं असं अचानक बघून पूर्ण बेभान झाली होती. अक्षू तिच्या डोळ्यात बघत होता. तिच्या उत्तराची वाट बघत होता. रिया, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. मला आयुष्यभर साथ देशील? अक्षूच्या या प्रश्नाचे रिया अक्षूकडे बघत बोलतो, अक्षू, तुला कॉलेजच्या पहिल्याच दिवसापासून बघितले आणि त्याच दिवशी तू माझ्या मनात घर केलं. रोज तुझी स्वप्न बघत होते, अगदी तेव्हापासून जेव्हा तुला रिया नावाची मुलगी आपल्या कॉलेजमध्ये आहे हेही माहीत नव्हतं. अक्षू हे ऐकून थोडंसं दचकून बोलतो, काय? मग तेव्हाच बोलायचं होतं ना. असं कोणी बोलून प्रेम होतं का अक्षू? त्यासाठी ते दोघांच्याही मनात फुलावा लागत असतो, तरच मग त्यांची गोडी कळते. अक्षू बोलतो, हो खरंय. कदाचित जेव्हा मी काय बोललो असतो माहीत नाही, पण आजपासून तू माझी.
फक्त माझी. आणि तिच्या हातात त्याने आणलेले ब्रेसलेट घालतो. त्याला दिलाच्या आकारांची दोन छोटीशी घुंगरं असतात. ही आपल्या प्रेमाची आठवण आणि पहिली माझ्याकडून छोटीशी भेट, अक्षू बोलतो. रिया लाजून खाली मान घालते आणि हवेने तिचे केस सारखे सारखे तिच्या चेहऱ्यावर येत असतात. ते हळूच सावरताना ती जास्तच गोड दिसत असते. रिया, असं का होत आहे गं मला? नेहमी पावलं माझी तुझ्याकडेच आपोआप खेचत जात राहिली. काहीतरी जादू नक्की आहे तुझ्यात. तुला खरं सांगू अक्षू, तू जवळ असल्याचा भास वारा मला देऊन जातो. मी घेतलेला प्रत्येक श्वास त्यातलाही तूच घेऊन जातो. मग कितीतरी वेळ दोघं एकमेकांच्या डोळ्यात भावी आयुष्याची स्वप्न बघत घरी निघून जातात. असं वाटतं की आकाश पूर्ण मोकळं आणि स्वच्छ झालंय, जसं की दोघांचंही मन. एकमेकांच्या प्रेमात दोघंही जगत असतात. आयुष्य पुढं सरकत असतं. अक्षू आणि रिया एकमेकांच्या प्रेमात एवढे बुडून जातात की बघता बघता वर्ष कसं गेलं याचंही भान राहत नाही. रियाची बहीण माई म्हणजे संगीताचंही लग्न होतं. ती तिच्या सासरी जाते. बाबाही रियांचे या वर्षी रिटायर होणार असतात. घरात सगळे एकमेकांना साथ देत खुशीने जगत असतात. तिची आई दररोज तिच्या छोटीबरोबर मनातल्या सगळ्या गोष्टी शेअर करत असते. ती तिच्या संसारात सुखात असते आणि रियानेही अक्षूबद्दल सगळ्या गोष्टी तिच्या लाडक्या ताईला सांगितलेल्या असतात. ताईला जेव्हा कळतं तेव्हा ती आणि माई स्वतः अक्षूला भेटून बोलतात आणि अक्षूचा स्वभाव आणि रियावर असलेलं प्रेम बघून तो त्यांनाही खूप आवडतो. शिवाय मोठे सर म्हणजे अक्षूंचे बाबा कंपनीत रियाचं तिच्या कामाचं कौतुक नेहमी करत असतात. त्यांना या दोघांच्या प्रेमाबद्दल माहीत नव्हतं, पण अक्षूचं घरातल्या सगळ्यांना मात्र ते कळलं होतं. अक्षूचं वागणं बघूनच रियामुळे झालेल्या बदलामुळं त्यांनी आणखीन ओळखलं होतं. आणि स्वातीपासून तर कुठलीच गोष्ट तिच्या लाडक्या दादांची लपून राहत नसत. त्यांच्या घरची नाही रिया सून होणार म्हणून आवडतसुद्धा होती. आईसाहेब हक्काने तिला सूनबाई म्हणून चिडवत. बाबांना सांगते असं अक्षूला आईसाहेब नेहमी म्हणत. पण वेळ आल्यावर सांगू असं अक्षूचं म्हणणं होतं. कारण अक्षूला वाटत होतं की अगोदर रियाचे आई बाबांना काय बोलतात ते बघू, मगच बाबांना सांगू. अक्षूबरोबर रिया प्रत्येक सणची त्याच्या घरी जाऊन साजरा करत अक्षूच्या घरच्यांना मदत करत असे. अगदी घरातले काम करणाऱ्या, जेवण बनवणाऱ्या आणि गार्डनिंग करणाऱ्या माळी काकांनाही ती लाडली झाली होती. तिच्या बोलण्याने तिने सगळ्यांची मनं जिंकली होती. वॉचमन काका तर तिला बहीण मानत. ती त्यांना राखीही बांधत असे. स्वातीला अभ्यासात काही अडलं तर सोप्या शब्दात पटकन समजावून सांगत.
त्यामुळे तिच्या दादालाही रिया एकदम प्रिय झाली होती. ती जणू त्या घरातली एक मेंबर बनली होती. ती नाही आली तरी पण स्वाती तिला घ्यायला जात होती. तिच्याशिवाय अक्षूच्या घरांना कुटुंब अधुरं असल्यासारखं वाटायचं. आईसाहेब नेहमी बोलायच्या की रिया, तू खरंच खूप गुणी मुलगी आहे. तुझ्यासारखी मुलगी प्रत्येक आईबाबांना मिळावी. स्वाती आईसाहेब अंकिता वहिनी यांच्या बड्डेला आवर्जून घरी जाऊन ती त्यांना विश करत असल्यामुळं घरातल्या प्रत्येक व्यक्तीचा तिला लगाव झाला होता आणि स्वाती आणि अंकिता वहिनींचीही ती चांगली मैत्री झाली होती. आणि एवढंच प्रेम करणारा अक्षू तिला मिळाला, तिच्यासाठी त्याच्यापेक्षा वेगळं काय असणार सुखाची व्याख्या. अगदी खुश आणि सुखात जगत होती रिया. अक्षूबरोबर भावी आयुष्याची स्वप्न रंगत होती. ती दररोजप्रमाणे 6-7च्या वेळी ऑफिसमधून घरी आली. तिने बेल वाजवली. आईने दरवाजा उघडला. समोर सोफ्यावर तिच्या बाबांबरोबर अक्षूचे बाबा म्हणजे मोठे सर बसलेले तिला दिसले. तिच्या आईने पोहे बनवून दोघांना दिले होते. ते दोघे पोहे खात खात गप्पा मारत होते. रिया खूप घाबरली. अक्षूचे बाबा इथे का आले असतील, त्यांना कळलं तर नसेल माझ्याबद्दल आणि अक्षूबद्दल, या विचाराने तिला घाम फुटला. तिला बघताच अक्षूचे बाबा बोलले, ये रिया बेटा. तिने घाबरतच थोडीशी स्माईल केली आणि त्यांना नमस्कार करून आतमध्ये निघून गेली. आई, सर का आलेत ग असं विचारावं वाटलं होतं, पण शब्द फुटत नव्हते. ती फ्रेश झाली आणि किचनमध्येच आईजवळ बसून तिने चहा घेतला. तेवढ्यातच बाबांनी तिला आणि आईला बाहेर हॉलमध्ये बोलावलं. रिया थोडीशी का चाचपडत चालत होती. बस रिया बोलत बोलत आईने तिला तिच्याजवळ हाताला धरून बसवलं. तिचे बाबा तिला बोलले, बघ सर काय बोलतंय रिया. आता मात्र रियाच्या अंगाचं पाणी पाणी झालं. नक्की सरांना काहीतरी कळलं असेल. ती पुरती घाबरून गेली. परत बाबांनीही हाक मारली, रिया लक्ष कुठेही तुझं? ती दचकूनच हां बाबा एवढंच बोलली. तिने खालची मान सरळ केली घाबरत घाबरतच. तेवढ्यातच अक्षूचे बाबा बोलतात, तुला आम्ही सूनबाई करून घ्यायला म्हणतो. तुला अक्षय पसंत आहे का तरीही स्पष्ट सांग, आणि नसेल तरीही सांग. त्यासाठी मी मागणी घालायला आलोय आज तुझ्या सर म्हणून नाही, तुझ्याबरोबर. तोपर्यंत रियाचे बाबा बोलतात, रियाला पसंत असेल तर माझी काही हरकत नाही. हे वाक्य ऐकून रियाचा घाबरलेला चेहरा पुरता बदलून गेला. तिला तिच्या कानावर विश्वास बसेना. हे असं कसं शक्य आहे मनातच बोलू लागली. सगळ्या गोष्टी सहज पार पडत आहे. अगदी बाबांना सांगायची भीती मनात होती तीही संपली. आता तिला फक्त अक्षूची नवरी झालेलं असंच वाटत होतं. तिथे बसून ती क्षणभर अक्षूमध्ये हरवून गेली. समोर बाबा आणि अक्षूंचे बाबा बसलेले याच्याच भानही तिला राहिला नाही. रियाचं लाजण्याने तो पसंत आहे याची कबुली त्या दोघांनाही मिळाली होती. खूप वेळ गप्पा मारून अक्षूचे बाबा जायला निघले. रिया त्यांच्या पाया पडली. त्यांनी तिला नेहमी खुश राहा आणि तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हावो अशा प्रेमाने आशीर्वाद दिला.
मग एंगेजमेंट लवकरच ठरवू असं बोलत ते निघून गेले. रियाचं ओठावर अश्रू ठेवून ती बेडरूममध्ये जायला निघते. तेवढ्यातच बाबाच्या चेहऱ्याकडे नजर टाकते. बाबा फक्त तिच्याकडे बघतात आणि खिडकीतून बाहेर बघत असतात. त्याच्या नजरेत थोडीशी उदासीनता दिसून येते. कदाचित माझं चुकलं तिला कळून चुकते की या दोघांना ही माझ्या प्रेमाबद्दल कळलं होतं, म्हणूनच तर अक्षूचे बाबा असं एकदम लग्नाची बोलणी करायला तयार झाले होते. तिला कळलं नाही की मी काय बोलू बाबांशी. नकळत त्यांना मी खूप हर्ट केलंय. ती बाबांना जाऊन मिठी मारते. प्लीज बाबा, मला माफ करा असं बोलत तिला डोळ्यातले अश्रू बाबांच्या शर्टवर पडतात. आई मात्र गुपचूप उभा राहून त्या बापलेकींचं बोलणं ऐकत असते. बाबा 2 मिनिटं शांतच असतात. ती परत बोलते, प्लीज बाबा. तिच्या त्या अर्थ हाकेने बाबांनाही तिच्यावर नाराज जास्त वेळ राहणं जमलंच नाही. तुम्हा मुलांना काय वाटतं रिया, आई बाबांना तुमचे दुश्मन आहेत की काय? खरं सांगून तुला रिया, अक्षूच्या बाबांना आणि मला हे खूप अगोदर कळलं होतं, पण तुमच्या दोघांच्या सांगण्याची वाट बघत होतो आम्ही अगदी आतुरतेने. तुला एकदाही नाही वाटलं की विश्वासात घेऊन बाबांना आईला सगळं सांगावं? ती गप्प बसते. रिया, सरांनाही सगळं कळलं होतं, त्यांनाही त्यांच्या मुलांचं सुखच हवंय आणि मलाही रिया. पण तुला तुझ्या बाबा एवढा फरका झाला की काय? काही सांगावं वाटलं नाही तुला? ती बाबांचं बोलणं ऐकून हुदके देऊन लागली. ती रडत रडत बोलते, असं नाही हो बाबा, तुम्हा दोघांना सांगता मी आजपर्यंत कुठली तरी गोष्ट केली का? पण आता तू मोठी झालीस ना, आता काय गरज आम्हा दोघांची? मीच कुठंतरी कमी पडलो असेल म्हणून तू मला एवढ्या दिवसात एकदाही सांगितलं नाही. मी सांगणारच होते बाबा, विश्वास ठेवा माझ्यावर. ती करप्या आवाजात बोलते. मग बाबा तिच्या पाठीवरून हात ठेवून बोलतात, खरं सांगू रिया, तू काही वाईट करणार नाही याची खात्री होती मला. पण जेव्हा मला अक्षूच्या बाबांकडून तुमच्या प्रेमाबद्दल कळलं तेव्हा मात्र खूप वाईट वाटलं. ते तुला तो आवडतो म्हणून नाही रिया, तर तुझ्याकडून न कळता मला दुसऱ्या व्यक्तींकडून ही गोष्ट कळली म्हणून खूप वाईट वाटलं की आपली पोर आपल्यापासून काहीतरी लपवत आहे. याचं दुःख तुला आता नाही कळणार बेटा, ते एका बापालाच कळतं. पण हा बेटा, तुझ्यावरचा विश्वास होता त्यामुळे मी होकारही दिला त्यांना लगेच. तू जो कोणी मुलगा निवडशील तो अगदी चांगलाच असेल. तुझी निवड चुकीची असूच शकत नाही हे मला माहीत होतं. पण बेटा, प्रत्येक गोष्टीचा ठराविक मर्यादा असतात, त्या नेहमी पाळायच्या तरच आयुष्य सुरळीत चालू राहतं. आणि मला खात्री आहे तू कधीच कुठलीच मर्यादा ओलांडणार नाहीस. हो बाबा, मी कधीच कुठली मर्यादा नाही ओलांडणार बाबा, याची खात्री आहे बेटा. ते तिच्या डोक्यावरून हात ठेवून बोलतात.
बाबा प्लीज मला माफ करा ना मला. ती त्याचे दोन्ही हातात हात घेऊन पकडून बोलतात. मी इथून पुढे कुठलीच गोष्ट नाही लपवणार बाबा. करत रियाने परत त्यांच्या गुडघ्यावर डोके ठेवून रडू लागली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ते रियाला जवळ घेत बोलतात, तुम्ही मुलंच तर आमचं विश्व आहे बेटा, आणि तू तर आमची छोटी परी. रडू नकोस, पहिलं डोळे पुस आणि एकदा बाबाकडे बघून स्माईल कर. अगोदर बाबा स्वतःला सावरत बोलतात. ती थोडंसं हसते. आता बघ माझी परी हसताना आवडते मला. नेहमी असंच हसत राहा. अजून काय हवं एका बापाला. भेटूया पुढच्या भागात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.